महत्त्वाची बातमी बघूयात. उदय सामंत भावना गवळी यांच्या भेटीसाठी पोहोचत आहेत. तिकीट कापल्यानंतर मनधरणी करण्याचा प्रयत्न उदय सामंत यांच्याकडून केला जाणार आहे. उमेदवारी न मिळाल्यामुळे भावना गवळी नाराज आहेत. गवळींचा फोन सुद्धा चार ते पाच दिवसापासून बंद आहे. भावना गवळी यांचे कार्यकर्ते प्रचारापासून अजूनही दूर आहेत आणि या सगळ्या नाराजीच्या वातावरणामध्ये आता उदय सामंत हे भावना गवळींची भेट घेऊन त्यांची मनधरणी करणार आहेत. उदय सामंत हे वाशिम दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यानच भावना गवळी यांच्या भेटीसाठी ते गेलेले आहेत. ही दृश्य सध्या आपण बघतोय. भावना गवळी यांचं तिकीट कापलं गेलं. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी त्यांची आग्रही मागणी होती तिकीट मिळण्याची, मात्र हे तिकीट कापलं गेलं त्याच्यामुळे भावना गवळी नाराज आहेत, त्यांचे कार्यकर्ते प्रचंड नाराज आहेत. प्रतिनिधी देवानंद इंगोले आपल्याशी जोडले गेलेत. देवानंद, नेमकं काय घडू शकतं या भेटीदरम्यान? उदय सामंत तिथं भेट घेण्यासाठी पोहोचलेत भावना गवळींची असं समजतंय.
नक्कीच रीती उदय सामंत हे भावना गवळी यांच्या घरी पोहोचलेले आहेत. रिसोड या शहरामध्ये त्यांचं घर आहे आणि उदय सामंत आज आलेले आहेत. उदय सामंत आज हे वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. महिला महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांचा.
जी निश्चित देवानंद, एकंदरीत आता या भेटीदरम्यान काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. उदय सामंत आणि भावना गवळी यांची ही जी भेट होतीये, खरं तर उमेदवारी न मिळाल्याने जी नाराजी आहे भावना गवळींची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची, ती दूर करण्याचा प्रयत्न भावना गवळी यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न कुठेतरी उदय सामंत करणार आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या या भेटीला यश येतंय का हे पाहणं महत्त्वाचं असेल.